नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फोर्टी फोर साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर ही हेवी साईज आहे, तर त्यामध्ये आपल्याला कसं कटिंग करायचं असतं हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त पेपर कटिंग पाहणार आहे आणि नेक्स्ट मी नंतर तुमच्याशी याचं स्टिचिंगसुद्धा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मी मोठ्या मापामध्ये ब्लाऊज कसं कट करायचं असतं यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. साडेचौदा इंच ब्लाऊजची उंची आहे, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलेला आहे. पहा, साडेपंधरा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. अजून एकदा मी साडेपंधरा इंचावरती पहा असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता शोल्डर, जर तुमचा डीप नेक म्हणजे बारा इंच जर गळा असेल त्यावेळेस तुम्ही साडेपाच इंच तुम्ही इथे शोल्डर घ्यायचे आहे आणि मागचा गळा दहा इंच आहे तर मी इथे शोल्डर घेणार आहे सहा. पहा, बारा इंच जेव्हा असेल तेव्हा साडेपाच घ्या आणि दहा इंच जेव्हा असेल तेव्हा सहा घ्यायचं आहे आणि आठ सात सहा पाच इंच असा गळा असेल त्यावेळेस शोल्डर तुम्ही साडेसहा इंच इथे घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला मोठ्या मापाला शोल्डर किती घ्यायचं हे सुद्धा सांगितलं, म्हणजे तुम्हाला डीप गळ्यामध्ये सुद्धा कुठेही काही प्रॉब्लेम यायला नको आणि कमी गळा असेल तरीही तुम्हाला परत मुंडा आणि शोल्डर किती टाकायचं हे समजत नसेल तर पहा मी इथे तुम्हाला शोल्डर सांगितलं. तर दहा इंच गळा आहे आपला, तर सहा इंच मी इथे शोल्डर घेणार आहे, कारण इथं पहा साईज मोठी आहे, दहा इंच गळा असला तरी साईज मोठी आहे, त्यामुळे आपण इथे सहा इंचच शोल्डर घेणार आहे. मुंडा घेऊया साडेसहा इंचावर आणि एक लाईन ओढून घेऊ. या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. पहा, खूप परफेक्ट असं आपलं ब्लाऊज तयार होतं. आता एक लाईन ओढून घेऊ. आता यावरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चव्वेचाळीसचा चौथा भाग किती होतो? अकरा इंच. तर आपण अकरा इंचावरती मार्किंग करून घेऊया. पहा इथे अकरा आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन, ठीक आहे, अकरा आणि हे दीड इंच शिलाई मार्जिन आहे, हे लक्षात घ्या.
आता कंबर आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग किती येतो नऊ इंच. तर इथे मी पहा छत्तीसचा चौथा भाग नऊ प्लस त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी मिक्स करत आहोत. तर इथे मी दहा इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. आता हे जोडून घेऊया आपण आधी. हेवी साईज असल्यामुळं पहा काही काहींना भीती वाटते कटिंग करताना, चुकणार तर नाही ना यामुळे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, कितीही हेवी साईज असू द्या परफेक्ट ब्लाऊज येईल. आता सर्वात पहिल्यांदा आपण मुंडा घ्यायचा आहे. तर इथून सव्वा इंचावर मार्किंग करायचं आणि हे झाला पाठीमागचा, आणि पुढच्या मुंड्यासाठी पाऊण इंच घ्यायचं. तर पहा इथे हे पाऊण इंचावरती मी मार्किंग केलं. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी किती घेतलेला आहे सव्वा इंच आणि पुढील मुंड्याला पाऊण इंच. इथे मी दीड इंच घेणार आहे. हा पॉईंट फक्त मुंड्याला आकार व्यवस्थित यावा म्हणून आहे. पहा जसं अर्धा इंच डाऊन करतो तसं मी अर्धा इंच डाऊन केलेलं आहे. याचा मध्य करूया. जो काही आपण मुंडा घेतलेला आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. हे पॉईंट घेतल्यामुळं मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. तर इथून पहा मी या पद्धतीने आकार देणार आहे. पहा पॉईंट घेतल्यामुळं अगदी सहज असा मला आकार द्यायला आला. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीने पॉईंट घ्या आणि मुंड्याला परफेक्ट आकार द्या. तर हा झाला आपला पाठीमागचा आकार. पुढचा आकार देण्यासाठी इथं फक्त पाव इंच घ्यायचं आणि एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. जास्त आतमध्ये घेऊ नका, इथला हा जो पॉईंट आहे तो, नाहीतर पहा इथे परत ओढल्यासारखं होतं आणि इथं सुद्धा परत पुढच्या भागाला चुन्या पडतात. तर ते होऊ नये म्हणून पहा फक्त पाव इंच आपल्याला घ्यायचं आहे. हे घेतल्यामुळे काय होतं, तुमच्या पुढच्या भागामध्ये जो काही घोळ चुन्या येत असतील त्या येत नाहीत. आता पहा हा जो आकार आहे हा पाऊण इंचावरती मी नेला आणि असा इथे मिळवला. तर या पद्धतीने तुम्ही आकार द्द्या. आता आपण गळ्याची रुंदी घेऊया. इथे सहा इंच, इथं साडेसहा इंच, अडीच इंच मी इथं गळ्याची रुंदी घेणार आहे. जरी डीप गळा असला तरी सुद्धा आपण इथं अडीच इंच गळ्याची रुंदी घ्यायची आहे, कारण हेवी साईज आहे. पुढचा गळा साडेसहा आहे, अर्धा इंच मी मिक्स केलं, सात इंचावर मार्किंग केलं. इथे मी जरा ब्रॉड करणार आहे, तीन इंच घेतलं. तुम्हाला जर पुढचा गळा ब्रॉड नको असेल तर इथे तुम्ही इथे अडीच इंच घ्या, काहीही प्रॉब्लेम नाही.
गळ्याला आकार देण्यासाठी पाऊण इंचावरती एक पॉईंट दिला आणि असा आकार मी गळ्याला दिला. तर इथून पाऊण इंच घेतल्यामुळे काय होतं, गळ्याला छान असे आकार द्यायला येतात. पाठीमागचा गळा असो किंवा पुढचा गळा असो, तुम्ही याच पद्धतीने आकार द्यायचे. हेवी साईज असल्यामुळे इथे मी क्रॉसपट्टी छोटी काढणार आहे. सव्वा इंच सव्वा दोन इंच मी या इथे घेतलेला आहे. इथे काय प्रॉब्लेम होतो पहा, तुम्ही जर जास्त मोठी क्रॉसपट्टी काढली हेवी साईजमध्ये तर एकतर तुमचा ब्लाऊज जो आहे तो कटोरीमध्ये व्यवस्थित बसल्या न बसल्यामुळे एकतर वरती चढतो किंवा कटोरी ॲडजस्ट होण्यासाठी काय होते, असे खाली येते आणि शोल्डर मग खाली येतं. तर त्यासाठी पहा आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती हेवी साईजमध्ये नेहमी आपल्याला कमी घ्यायची आहे. तर सव्वा दोन इंच मी इथे हे क्रॉसपट्टीचं मार्किंग केलेलं आहे. पाऊण इंच इथं मी कटोरीला आकार देण्यासाठी घेणार आहे क्रॉसपट्टीला. इथे मी असा क्रॉसपट्टीला आकार दिला. ठीक आहे. ही क्रॉसपट्टी जी आहे ती आपण नंतर कपड्यावरती अर्धा इंचाने वाढवतो, त्यामुळे तुमची क्रॉसपट्टीसुद्धा कमी पडणार नाही. कटोरी घेणार आहे मी साडेसहा. अजून एकदा असंच साडेसहावरती मी मार्किंग करते पहा. एक लाईन ओढून घेतली. आता गळ्याजवळ इथे एक इंच वरती जायचं. इथून आता आपल्याला एक तिरकी लाईन ओढायची, तर अशी तिरकी लाईन एक ओढून घ्या आणि पहा फक्त कटोरीला असा आकार द्या. खूप सुंदर असा कटोरीला आकार तयार होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता कटोरीचे आकार, इथला सुद्धा तुम्ही गॅप पाहू शकता, खूप राहिलेला आहे, कमी राहतं ते भरपूर शिल्लक राहिलेलं आहे आणि कटोरीचा आकार सुद्धा एकदम छान असा आलेला आहे. तर हे आपण कटिंग करून घेऊया आणि दोन्ही पार्ट जे आहेत पुढचा आणि मागचा तो आपण सेपरेट करूया. तर हा मागचा मुंड्याचा आकार आहे तो आधी आपल्याला कट करून काढायचा आहे आणि मागचा आणि पुढचा भाग सेपरेट करायचा आहे.
आता या इथे पहा, हे दोन्ही पार्ट आपले सेपरेट झालेले आहेत. तर मी हा बॅक पार्ट जो आहे तो बाजूला ठेवणार आहे आणि फ्रंट पार्ट आपण हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा हा जो पुढचा आकार आपण दिलेला आहे मुंड्याचा तो मी कट करून घेते आणि क्रॉस पट्टी आपण सेपरेट करूया. मगाशी जसं मी सांगितलं तशी ही क्रॉस पट्टी कपड्यावरती इथे अर्धा इंचाने वाढवायची आहे पहा.
गळा कट करून घेऊया. आता इथे मी शोल्डर पहा गळ्याकडे डाऊन नाही दाखवलं, कारण मी स्टिच करताना तिरकी शिलाई देऊन घेणार आहे. तुम्हाला जर लक्षात राहत नसेल तर तुम्ही पेपर कटिंग करतानाच कट करून घ्या. आता ही कटोरी पहा आपली कट होऊन निघली. तर कटोरीचा आकार पहा किती छान असा आलेला आहे, म्हणजे पसरटही नाही दिसणार तुम्हाला. साडेसहा इंचाची जरी मी कटोरी घेतली असली तरी ती पसरटही नाही आणि लांबटही नाही. आता ही आपण वाढवून घेऊ. मूळ कटोरी जी आहे ती ड्रॉ करण्याच्या अगोदर पहा मी ती एक लाईन ओढून घेतली आणि इथून ही कटोरी जी आहे ती मी अशी ठेवणार आहे. इथे वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन राहील. या पद्धतीने अशी कटोरी ठेवून घ्यायची आणि ती आहे अशी ड्रॉ करायची. याने काय होतं, मूळ कटोरी सुद्धा तुमची ठेवताना जर तिरकी होत असेल तर ती होत नाही. आता इथे पहा ही जी मूळ कटोरी आहे ती आपण वाढवूया. ही कटोरी वाढवताना मी फक्त दीड दीड इंचानेच वाढवणार आहे, कारण कस्टमरला पहा जास्त असं टोक नकोय, तर मी इथे दीड दीड इंचाने कटोरी वाढवणार आहे. जर तुम्हाला भरपूर असा पफ हवा असेल तर तुम्ही पावणे दोन पावणे दोन इंचाने वाढवा. आता इथे मी पाव इंच शिलाई मार्जिन घेतलं पहा हुक आणि लूकपट्टी जोडण्यासाठी, आणि हे जोडून घ्यायचं. आता इथे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे जोडण्यासाठी, आणि हे आकार जे आहे ते अगदी हलक्या हलक्या हाताने असे पहा द्यायचे आहेत. पहा या पद्धतीने. आता ही जी कटोरी आहे जी आपण पूर्ण वाढवलेली आहे त्याचा मध्य करूया. इथे असा मध्य आला आणि इथून सुद्धा आपल्याला ही दीड इंचाने वाढवायची, अर्धा इंच असं वरती जायचं आहे आणि इकडे पाव इंच. तर अगदी परफेक्ट अशी फोर्टी फोर साईजची मी या इथे कटोरी कशी वाढवायची हे दाखवलेलं आहे. कटोरी जरी मी वाढवलेली असली तरी आकार पहा इथे कसे दिसत आहेत, एकदम सुंदर असे आकार आहेत, कुठेही तुम्हाला पसरट वगैरे किंवा आकार बिघडलेला दिसणार नाही. तर आता आपण ही कटिंग करून घेऊया. टक्स आपल्याला घ्यायचा आहे रुंदीला दीड इंच आणि उंचीला घ्यायचा आहे तीन इंच, कारण साईज मोठी आहे. मोठ्या साईजमध्ये आपल्याला टक्स जो आहे तो जरा जास्त द्यायचा आहे उंचीला सुद्धा.
तर इथे मी पहा अजून एक ट्रिक सांगते. साडेसहा इंच आपली कटोरी आहे, तर इथे अर्धा इंच आपल्याला जेवढं जेवढं तुम्हाला शिलाई मार्जिन लागतं तेवढं सोडून द्या. कटोरी किती आहे आपली साडेसहा इंच, तर सव्वा तीन इंच इथं घ्यायचं आणि जे काही शिल्लक राहील ते टक्स म्हणून वापरायचं. तर इथे बरोबर आपलं दीड इंचच राहिलेलं आहे. पहा अगदी ॲक्युरेट आपली परफेक्ट अशी कटोरी निघलेली आहे. आणि उंचीला असा तिरका तीन इंच टक्स घ्यायचा आहे. हा दुमडूया आणि मी तुम्हाला कटोरीचा पफ दाखवते. पहा किती छान अशी आपली ही कटोरी तयार झालेली आहे फोर्टी फोर साईजची. तर सर्व इथे मी डिटेलमध्ये तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आणखीन काही प्रॉब्लेम येत असेल या कटिंगमध्ये तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.